गोंदिया शहरात चोरांची टोळी फिरत असताना ती सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या टोळीने एका घराच्या दाराचे कडीकोंडा तोडून दागिने, रोख रक्कम व साहित्य असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केला. गोंदिया शहरातील फुलचूर येथील आशीर्वाद कॉलनीत ही घटना घडली आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात एकावन्न वर्षीय महिला, राहणार घर क्रमांक अडतीस, आशीर्वाद कॉलनी यांनी तक्रार दाखल केली आहे. चार अज्ञात चोरट्यांनी घराच्या दाराचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला. बेडरूममधील कपाटातून रोख पन्नास हजार रुपये, चांदीचा एक जग, सात ग्लास व देवाची मूर्ती किंमत साठ हजार रुपये, सोन्याच्या दोन अंगठ्या किंमत सत्तर हजार रुपये, मनगटी घड्याळ किंमत पाच हजार रुपये, संगणकाचे पॉवर सप्लाय युनिट किंमत एक हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे बत्तीस चार, तीनशे पाच ए, तीन पाच नुसार गुन्हा नोंदवला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे.
एक गँग जी आहे ती संशयास्पद, त्यांनी एक ठिकाणी घरफोडीसुद्धा केली होती. त्या अनुषंगाने आपण कंटिन्यू दोन तीन दिवस कॉम्बिंग ऑपरेशन आणि सर्व लॉजेस वगैरे चेकिंग केलेले आहेत. तर त्यानंतर त्यांचं लोकेशन तर कुठे मिळालं नाही परत, परंतु त्यांनी ज्या ठिकाणी घरफोडी केली आहे तिथले आपल्याला काही चान्स फिंगरप्रिंट्स वगैरे मिळाले आहेत. ते फिंगरप्रिंट्स आपण ट्रेस करत आहोत आणि त्या घरफोडीचा तपास लावण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.